नमस्कार, मी ganesh shinde. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण बार्शी पोलीस स्टेशन या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी एक अनोखा प्रकार चालू आहे. बार्शीकरांनो जागे व्हा, नाहीतर तुमची बुलेट काय होईल आपण बघूया. आपण बार्शी पोलीस स्टेशनच्या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता की सायलेन्सर पडलेले आहेत, जे की अगदी मोठ्या आवाजाचे सायलेन्सर आहेत. यामध्ये आपण पाहू शकता की लहान मुले असू देत किंवा गर्भवती महिला असू देत किंवा म्हातारी माणसं असू देत, या लोकांना असा त्रास होतो या गाडीच्या सायलेन्सरचा की अगदी जवळून गेल्याच्या नंतर 2 मिनिटं आवाज येत नाही. तर बार्शी पोलीस वाहतूक शाखेने असा पराक्रम करून 2-3 दिवसापासून दाखवला आहे की अगदी 20-25च्या गाड्यापेक्षा जास्त गाड्या पकडल्या गेलेल्या आहेत. आणि अगदी यांचा पुढचा आणखी तुम्हाला सांगण्याचा हेतू आहे, या ठिकाणी आपण पाहू शकता की गाडीचा सायलेन्सर जो त्यांनी जुना होता सायलेन्सर तो बदललेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी नवीन गाडीचा सायलेन्सर टाकून दिला, आपण पाहू शकताय. अशा सर काय सांगता येईल?
तर पहिल्यांदा मी माझी ओळख करून देतो. मी सहाय्यक पोलीस फौजदार धनप्पा शेटे, नेमणूक बार्शी शहर पोलीस स्टेशन. आमचे आदरणीय सर माननीय पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांनी जसा बार्शी शहराचा पदभार घेतला तेव्हापासून बार्शी शहर पोलीस स्टेशन येथे वाहतूक शाखेचे काम त्यांनी पहिल्यांदा आपल्या मनावर घेऊन आम्हाला त्यांनी आदेश दिले की बार्शी शहरात वाहतुकीचे नियंत्रण करण्याकरता जी आपली शाखा आहे त्या शाखेमध्ये आपण जे काही कृत्य म्हणजे होत आहे किंवा आपल्या शहरामध्ये वाहतुकीला नियमन कुठल्या प्रकारे आळा घालता येईल त्याप्रमाणे आदरणीय सर यांनी सूचना दिल्या की पहिल्यांदा आपण सायलेन्सर जेणेकरून पोलीस स्टेशनला वारंवार त्याबाबत तक्रारी येतात, दवाखान्याचे फोन येतात, महिलांचे फोन येतात किंवा इतर बाकीचे रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांना त्या मोठ्या सायलेन्सरचा आवाज आल्यामुळं त्याचा खूप त्रास आणि एखादा पेशंट असेल दवाखान्याचा किंवा काही असेल तर त्या आजारी पेशंटला सुद्धा त्याचा म्हणजे त्रास होतो. तर अशा प्रकारच्या ज्या तक्रारी पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्या त्या अनुषंगाने आमचे आदरणीय सर यांनी आम्हाला सक्त सूचना दिल्या की बाबा आपण बार्शी शहरात फिरून वाहतूक शाखेची टीम कार्यान्वित करा आणि ज्या ठिकाणी असे मोठ्या कर्णकर्कश बुलेटचा आवाज आहे त्या बुलेट आपण पोलीस स्टेशनमध्ये आणा, त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करा, त्यांचे सायलेन्सर काढा आणि जे कंपनीने त्यांना इश्यू केले आहे सायलेन्सर हळू आवाजाचे ते सायलेन्सर त्यांना इश्यू करण्याबाबत सांगा व त्यांच्यावर कारवाई करून यापुढे असे ते या बुलेटचा कर्णकर्कश आवाज करून वाहन चालविणार नाहीत याची त्यांना दक्षता घेण्याबाबत समज द्यावी असे आम्हाला त्यांनी सक्त सूचना दिल्यामुळे आमची वाहतूक टीम बार्शी शहर पोलीस स्टेशनची अतिशय तत्परतेने सरळ सरळ कामकाजात उतरत आहे आणि आम्हाला दिलेल्या आदेशाप्रमाणे आम्ही वाहतूक शाखेचे सर्व कर्मचारी उद्यापासून अधिक कडक मोहीम करणार आहोत. तरी बार्शी शहर पोलीस स्टेशनच्या वतीने व आम्ही नागरिकांना एवढे सांगू इच्छितो की आपण आपल्या बुलेटला लावलेले कर्णकर्कश हॉर्न आवाज हे वाजणारे सायलेन्सर हे काढून घ्यावेत, अन्यथा आपणावर दंडात्मक कारवाई होणार आहे. याबाबत आम्ही दिलेल्या सूचनाचे पालन करणार आहोत. उद्यापासून हीच मोहीम अतिशय कडकपणे राबवण्याचा आम्हास आदेश झालेला आहे. धन्यवाद.
सर, ही दुसरी वेळ आहे आपली, बरोबर का? ह्याच्या अगोदर पण काही बुलेट आपण घेतल्या होत्या, तर त्या किती बुलेट होत्या, आज किती बुलेट पकडले?
गेल्या 2 दिवसापूर्वी आम्ही 14 बुलेट पोलीस स्टेशनला आणल्या होत्या आणि आदरणीय सर यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचे सायलेन्सर आम्ही काढले, बदलले, मेकॅनिकल पोलीस स्टेशनमध्ये बोलवला आणि ते सायलेन्सर बाजूला काढून घेतले आणि त्यांना तशा सूचना दिल्या. तेव्हापासून त्या बुलेट त्यांचे सायलेन्सर त्यांनी वाजवणे कमी केलेले आहे. आणि अशाच प्रकारे इथून पुढे जर कोणी मोठ्या कर्णकर्कश आवाजाचे सायलेन्सर वापरत असतील त्यांच्या बुलेट अशाच प्रकारे पोलीस स्टेशनला आणून त्यांचे सायलेन्सर बदलून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करणार आहोत आणि आम्हाला जे दिलेले आदेश आहेत त्यांचे पालन आम्ही करणार आहोत.
आपण पाहिलं की आपण कारवाई केली ती सायलेन्सर बद्दल आहे, परंतु काही हॉर्न देखील करणं कशा आहेत आणि बाकीच्या पण नियमाचे काही गोष्टी पालन करत नाही, त्याबद्दल कधी काही होणार आहे का कारवाई?
तर आपण बोलल्याप्रमाणे कर्णकर्कश आवाजावर देखील आम्ही कारवाई आमची चालू आहे. आमचे वाहतूक टीम कर्मचारी कर्णकर्कश आवाजाला ज्या काही दंडात आमच्या नियमाप्रमाणे जे काही हे आहे त्याप्रमाणे आमचे कर्मचारी त्यावर उपाययोजना करीत आहेत आणि कारवाई करीत आहेत. आणि इथून पुढं असे सायलेन्सर किंवा कर्णकर्कश आवाज हे आमच्या निदर्शनात आम्ही त्यांच्यावर कडक कारवाई करीत आहोत.
आता जे सायलेन्सर संदर्भात या गाड्या पकडलेल्या आहेत त्यांना काय तुम्ही दंड केलेला आहे आणि कशा प्रकारे त्यांना समज दिलेली आहे?
तर आम्ही आता कर्णकर्कश हॉर्न आणि बुलेट सायलेन्सर मोठा कर्णकर्कश आवाज या संदर्भात ज्या कलमाने कारवाई होते त्या कलमाच्या आधारे आम्ही त्यावर ती कारवाई करून त्यांना सूचना देऊन परत असे सायलेन्सर बसवणार नाहीत याबाबत सक्त सूचना देत आहोत.
की बार्शीकरून लवकरात लवकर जागे व्हा, नसेल तर आपल्या सायलेन्सर असू देत किंवा कर्णकर्कश आवाजाचे हॉर्न असू देत, ते बदलून घ्या, जेणेकरून लोकांना त्रास होणार नाही. जसं गाड्यांना ओरिजिनल दिलेलं आहे त्याप्रमाणे वापरण्याचा प्रयत्न करा. तुम्ही देखील सेफ राहा आणि लोकांना देखील सेफ करा. Cameraman Sami Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.